नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया तुमचं स्वागत करते माझ्या शोमध्ये, म्हणजेच चाय विथ गप्पामध्ये. आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला एक गंमत सांगू, आपण स्क्रीनवरती एक हिरो बघतो आणि जेव्हा तो कोणाला तरी संकटातून वाचवतो ना, तेव्हा आपण प्रचंड टाळ्या आणि शिट्ट्या वाजवतो. पण हेच आपल्या खऱ्या लाईफमधील हिरोंना आपण कधी साधं thank you म्हटलेलं तरी आठवतंय नाही ना? मग आज हेच काम करायचं की त्यांना छोटंसं thank you म्हणायचं आहे. आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत कोल्हापूर महानगरपालिका विभागातीलच फायर ब्रिगेड किंवा अग्निशामक विभागाचे chief fire officer Manish Ranbhise sir यांना आज आपण भेटत आहोत. ते आणि त्यांचा इतर स्टाफ आपल्या सेवेत कायम असतो. ते कोणतंही संकट असू दे, महापूर असेल, कोविड असेल किंवा कुठलीही छोटी अडचण असेल, ते कायम आपल्या सेवेत असतात. आणि दुसरी आपली व्यक्ती आहे नंदगाव या गावातील पेशाने शेतकरी असलेले बाळासो मगदूम यांनाच आपण भेटत आहोत. त्यामुळे या दोघांना नक्की ऐका आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. पण आमच्या जनतेकडनं कधीतरी एक छोटीशी आभाराची अपेक्षा असते, हेही तुम्ही विसरून जाता. खरंच आज तुमचे मनापासून आभार आमच्या प्रत्येक संकटात आमच्यासोबत राहण्यासाठी. कधीकधी नुसतं नावाने खडे फोडायला येतात, पण कधीतरी काही जनतेची कर्तव्य असतात हे आम्ही विसरून जातो. खरंच आपले मनापासून आभार.
नाव मनीष प्रफुल्ल रणभिसे. मी कोल्हापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये as a chief fire officer म्हणून काम करतो आहे. मी अ, कोल्हापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनला दोन हजार चारला ॲज अ फायरमन म्हणून लागलेलो. त्यानंतर आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये माझी अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामध्ये मी आता गेले दोन वर्षापूर्वीच चीफ फायर ऑफिसरचा पदभार स्वीकारला होता. कोल्हापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये टोटल सहा फायर स्टेशन आहेत. त्यामध्ये एक फायर स्टेशन आहे ताराराणी फायर स्टेशन, जे कावानाक्याला आहे. दुसरं आहे ते कोल्हापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन मुख्य इमारत, तिसरं बावड्याला, चौथं टिंबर मार्केट फायर स्टेशन, अ, त्यानंतर अ, म प्रतिभानगर आणि फुलेवाडी फायर स्टेशन, असे स- सहा स्टेशन आपल्याकडे आहेत. आपल्याकडे अ, म- कोल्हापूरच्या पेरिफेरीमध्ये म्हणजे सिटीमध्ये मुख्यतः आपलं अग्निशमन विभागाचं कार्य हे असे आहे की अग्निशमन व आणीबाणी सेवा. म्हणजे कोल्हापूर शहरामध्ये दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार बावीसला जो महापूर आला होता, त्यामध्ये आम्ही आमच्या अग्निशमन विभागाने खूप उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. एकही कॅज्युअलिटी न होता सगळ्या माणसांना प्रॉपरली इव्हॅक्युएट केलेलं आहे. त्यानंतर अ, जंगली जनावर येऊ दे किंवा पक्षी अडकू दे, ह्या सगळ्या गोष्टी किंवा कुठला माणूस पाण्यामध्ये पडला असेल तर ह्या सगळ्या गोष्टी अग्निशमन विभागाकडे येतात. प्लस ह्याच्यामध्ये आग लागली किंवा काही इन्सिडन्स होऊ नये म्हणून जे काही उपाययोजना करायचे असतात ते आम्ही सगळे उपाययोजना करतो. जे आपले छोटे मोठे व्यवसाय जे आहेत ते आमचे ना हरकत दाखला घेतल्याशिवाय किंवा आमचं चेकिंग झाल्याशिवाय आम्ही त्यांना ना हरकत दाखला देत नाही किंवा त्यांना व्यवसाय करायला आम्ही थोडंसं जर आमचं फुलफिल केलं नसेल तर आम्ही त्यांना थोडंसं फुलफिल करण्यासाठी आम्ही त्यांना इन्सिस्ट करतो. ह्याच्यामध्ये अग्निशमन विभागामध्ये काम करत असताना थोडंफार स्ट्रेस हा सगळ्यांनाच असतो, खास करून अधिकारी लोकांसाठी. हे मला पण जाणवलं ज्यावेळेला मी या पदावर आलो, कारण का हे पद असं छोटं पद नाही आहे, हे मोठं जबाबदारीचं पद आहे. आणि याचा स्ट्रेस हलका करण्यासाठी मी शक्यतो माझ्या रिकाम्या वेळेमध्ये फॅमिलीबरोबर मी असतो किंवा माझे जे सहकारी जे मित्र आहेत, जे फायर ब्रिगेडमध्ये आहेत, मी प्रत्येक स्टेशनला व्हिजिट करतो, त्यांच्याशी थोडंसं गप्पा गोष्टी करतो. त्यांनी काय होतं की थोडंसं स्ट्रेस, जे ऑफिसचं स्ट्रेस आहे हे कमी होतं. ह्याच्यामध्ये मुख्यतः अग्निशमन विभागामध्ये काम करत असताना ही ॲज अ वर्दीधारक संघटना आहे, त्यामुळे ही मिलिटरीसारखीच आहे. त्यामुळे इथे तुम्हाला चोवीस तास अलर्ट मोडमध्ये राहायला लागतं. प्लस तुमचं मेंटली आणि फिजिकली फिट पण असणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये फिजिकल फिट तर आहे, मेंटली स्ट्रेस असू नये, कारण का आपण धोक्याचे आम्ही कामं करतो. इन केस समजा तसं काय असेल तर आपल्याला ते आपल्या जीवावर बेतू शकतो. आता एक मे कामगार दिनाच्या औचित्य साधून मी प्रत्येक यूथला मी एकच सांगू शक इच्छितो की हे जे हा जो प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे आपण हे जे म्हणतो फायर ब्रिगेड, हे अजूनपर्यंत कोणाला अवगत नाही आहे. हे एवढा मोठा वास्ट ह्याचा अभ्यास आहे आणि ह्याच्यामध्ये करिअरच्या दृष्टिकोनातून जर बघितला तर सगळीजण I P S, M P S सीचे एक्झाम देतात. खरं ह्याच्यामध्ये तुम्ही जर प्रॉपर चॅनलमधनं जर फायर ब्रिगेडमध्ये जॉईन झाला तर तुम्ही तुम्ही ॲज अ फायर मार्शल किंवा तुम्ही फायर इंजिनियर होऊ शकता. ह्याच्यासाठी शासनाने म्हणजे स्टे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट असे दोन गव्हर्नमेंट स्कूल्स आहेत. स्टेट गव्हर्नमेंटचं स्कूल आहे मुंबईमध्ये आहे सांताक्रूजला, जिथे बेसिक फायरमन ट्रेनिंग होतं. आणि दु दुसरं कॉलेज आहे ते एशियातनं एकच कॉलेज आहे, पूर्ण एशिया खंडात एकच कॉलेज आहे, त्याला नॅशनल फायर कॉलेज नागपूर म्हणतात. तिथे जर तुम्ही ट्वेल्थ नंतर जर गेला तर तुम्हाला बी फायरपर्यंत तुम्ही होऊ शकताय. Gross annual salary round about sixteen to seventeen lakhs होऊ शकते. त्यामुळे हा प्लॅटफॉर्म एवढा मोठा आहे किंवा हे क्षेत्र एवढं चांगलं आहे की याच्यामध्ये तुम्हाला मिलिटरीचं पण थोडंसं बॅकग्राऊंड मिळतं किंवा तुम्हाला ॲज अ सिव्हिल मध्ये काम करायचं पण तुम्हाला बॅकग्राऊंड मिळतो. फक्त याच्यामध्ये एक आम्हाला सॅटिस्फाईड आहे की आम्ही जनतेसाठी काहीतरी करतो आणि जर तुम्हाला जनतेसाठी काहीतरी करायचं असेल किंवा तुमच्यामुळे तुमची इमेज जर तुमच्या जनतेसमोर ठेवायची असेल तर हा प्लॅटफॉर्म खूपच चांगला आहे. Thank you.
माझं नाव बाळासू श्रीपती मगदूम. पूर्वीपास शेती व्यवसाय, शेती शेतकरीच आपण. ह्या दृष्टिकोनातून पाहिलं तर सर्व काही गोष्टी शेतीच्या संदर्भात होतात, पण नोकरवर्ग नाही. आज मला मला असं वाटतं आहे की या जोडधंदाही असावा, शेती अगर परत जोडधंदा किंवा नोकरी, तरच काय स सगळ्या काही गोष्टी पिकल्या जातात, कमवल्या जातात. नाही केवळ शेतीसाठी परवडतच नाही. महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. सर्वांनी कामधंदा करावा, सगळ्यांना सुख समृद्धी लाभावी, युवकांनी पुढे यावं, ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवाव्यात. महाराष्ट्राबद्दल काय आदर राखावा काय नाही हे ज्याचं त्याला कळणं गरजेचं आहे.
आपला महाराष्ट्र खरंच खूप समृद्ध आहे. धर्म, जात, पंथ या सगळ्या आधी आपण एक महाराष्ट्रीयन आहोत, हे खरंच अभिमानाची गोष्ट आहे. इथं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने महाराष्ट्राला समृद्ध करतो. आणि दुसरं काय हवं? आता एकच काम करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते.